शाळा अनुदानाच्या संदर्भात एक महत्वपूर्ण अपडेट आलेली आहे महाराष्ट्रातील तमाम विना तथा अंशतः अनुदानित शिक्षक बंधू भग आता सध्याची मुंबईची परिस्थिती बघता मुंबईमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या मुसळधार पावसामध्ये सुद्धा मी भारत जामणी आणि तसेच आदरणीय रहाटे काका हे बघा का जेवण सुरू आहे येणे हव हो कोणतीही कंडिशन नाही आणि थोड्या थोड्यात रंगारीसरे येत आहेत तर पाऊस असो ऊन असो कोणतीही कंडिशन असो आम्ही पाठपुरावा केल्याशिवाय सोडणार नाही आणि म्हणून आतासुद्धा आम्ही मुंबईमध्ये तळ ठाकून बसलेलो आहोत की बारा जुलैला जे आदरणीय शिक्षणमंत्री यांनी जी घोषणा केलेली आहे वाळू टप्प्याची त्याचा लवकरात लवकर शासन निर्णय कसा निर्गमित होईल व शासन निर्गमित निर्णय निर्गमित होऊनच लवकरात लवकर टप्प्याचा एका महिन्याचा तरी खात्यावर पगार शिक्षकांचा कसा पडेल यासाठी आम्ही पाठपुरावा इथे मुंबईमध्ये करत आहोत आणि इतरां इतरही शिक्षकांचे लवकर प्रश्न सुटावे यासाठीसुद्धा आम्ही इथं आहोत मुंबईमध्ये आणि म्हणून आज लाडके शिक्षणमंत्री यांचा वाढदिवस आहे भगवंताला हीच प्रार्थना करतो की आयुष्य दीर्घायुष्य लाडक्या शिक्षणमंत्र्यांना लाभो तसेच मुख्यमंत्र्यांनासुद्धा दीर्घायुष्य लाभो आणि आज वाढदिवसाच्या दिवशी का होय ना एक सकारात्मक विचार करून तमाम महाराष्ट्रातील विनादता अंशता अनुदानित शिक्षकांचा एकदाचा कायम वनवास मिटवावा हीच माननीय लाडके शिक्षणमंत्री यांना यांच्याशी मी विनंती करतो यांना विनंती करतो आणि लाडके शिक्षणमंत्री यांना दीर्घायुष्य लाभो हीच महाराष्ट्रातील शिक्षकांच्या वतीने आपण सर्वजण प्रार्थना करूया